नका. घरी फ्लोर एक्सरसाइज खूप असतात. स्ट्रेचिंग करा, योगासनं करा. तुम्ही सूर्यनमस्कार is the best thing. कुठल्याही जगाच्या पाठीवर जावा, सूर्यनमस्कार एक घालू शकतो. हळूहळू सुरुवात करा, पहिले 3 घाला, 5 घाला, असे वाढवत वाढवत कमीत कमी दिवसात 30 सूर्यनमस्कार हे घातलेच पाहिजे. 3 किलोमीटर ते 5 किलोमीटर चालणं हे गरजेचं आहे. चालून आल्यानंतर स्ट्रेचिंग करणं तितकंच महत्त्वाचं आहे. मी फिरून आले, खोचलं, लागली कामाला. मी फिरून आलो, शूज काढले, आंघोळ केली, ऑफिसची बॅग घेतली, निघालो कामाला. नाही, तुमचे स्नायू आखडतात आणि परत तुम्हाला गुडघेदुखी आणि ती जास्त सुरुवात होते. त्यामुळे स्ट्रेचिंग मोस्ट इम्पॉर्टंट. तिसरं गोष्ट, ब्रेकफास्ट कधीही मिस करू नका. कंपल्सरी ब्रेकफास्ट करणं गरजेचं आहे. मागच्या वेळेस दीक्षित सर येऊन गेलेले आहेत, त्यांनी तुम्हाला 2 वेळच्या जेवणाचं महत्त्व सांगितलेलं आहे. तर ते ब्रंच करा, तुम्ही 2 वेळा जेवा, तुमच्या ह्याच्यानुसार जेवा, परंतु ब्रेकफास्ट कंपल्सरी करणं गरजेचं आहे. इंटरमिटंट फास्टिंगमध्ये 16 तास, 17 तास, 20 तास जे काही लोक जेवत नाहीत, that is very wrong thing. तुमच्या शरीराला इंधनाची गरज आहे, त्याला थोडं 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 इंधन, पेट्रोल एकदम भरलं तर गाडी बंद पडेल, पण काही वेळानंतर तुम्हाला पेट्रोल हे भरावंच लागतं प्रत्येक गाडीला. तिसरी गोष्ट आहे, दुपारचं झोपणं शक्यतो टाळा. जर वयस्कर लोक आहेत, 60-65च्या पुढे आहेत, त्यांना दुपारी झोप येते, पण it should be a वाम कुक्षी. वाम कुक्षीचा अर्थ आहे की डाव्या कुशीवर 10 ते 15 मिनिटं झोपून लगेच उठणं. आमच्याकडे वाम कुशी 11 वाजता सुरू होते, सगळेजण कुठे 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 गेलेले असतात आणि मग मस्तपैकी AC लावायचा. आणि म्हणजे माझ्याकडे एक केस आली होती तशी की काही नाही, पेशंटला हेडेक होत होतं, सारखं डोकं दुखतंय डोकं दुखतंय. मग MRI केला, सगळं केलं आणि पेशंट प्रिव्हेन्शन म्हणून आली होती. नवरा गेला की मॅडम AC लावतात आणि छान जेवण बिवण करून चादर घेऊन, जाड चादर घेऊन मी झोपते 12ही महिने. म्हणजे त्यांच्याकडे उन्हाळा पावसाळा बिवसाळा काही विचार नसतोच, कारण ACच असतो. मग तुमचं जर डायजेस्ट कसं होणार? त्यामुळे शक्यतो दुपारची झोप टाळा. दुपारची झोप टाळायची असेल तर साधा उपाय, मन कुठेतरी दुसरीकडे रमवायचं, उगीचच एखादं कपाट काढा, रिटायर लुक. रिटायरमेंट म्हणजे काय हो माहिती आहे? रिटायरमेंट म्हणजे काय? रिटायरमेंट म्हणजे रोज सुट्टी पण पगार नाही, बरोबर ना? रोज सुट्टी. आणि दुसरी गोष्ट की सगळेजण आता मी इथं बघतीये की जे हसतायत ते सगळे वयस्कर लोक जास्त हसतायत, कारण खरंच आहे की जरी ते सिनियर आहेत पण हसण्यात मात्र खरंच ज्युनियर आहात तुम्ही सगळे. योग, हातपाय स्वच्छ धुवावे आणि एखादं पुस्तक वाचावं, भ्रामरी प्राणायाम करा, थोडेसे अनुलोम विलोम प्राणायाम करा आणि मग तुम्ही झोपा. कमीत कमी 7 ते 8 तासाची झोप ही झालीच पाहिजे, कारण झोप म्हणजे तुमचे रिपेअर आहे, बॉडी रिपेअर होत असते, बॉडीला रिपेअरला वेळ द्या. मिळत नसेल काहीतरी असे बदल करा की ती झोप ही तुमची वेळेवर झालीच पाहिजे. सो आज या ठिकाणी मला बोलावलं.